तळेगावचं मूळ अट्रॅक्शन जर तुम्ही विचार केला, एक तर तळेगावला खूप ऐतिहासिक वारसा आहे, त्याच्यामुळे इथूनच्या ज्या मावळातल्या लोकांमध्ये जो खानदानीपणा आहे तो खूप चांगला आहे.
बरं. हं.
युनियनबाजी किंवा आलेल्या उद्योगांना त्रास देणं हा टक्का खूपच कमी आहे कम्पॅरेटिव्हली.
हं. बरं.
राहण्यासाठी उत्तम अशी हवा, पाणी या ठिकाणी अवेलेबल आहे, त्यामुळं ते तळेगाव जास्त प्रेफर करतात.
हं.
एक्सप्रेसवे खूप चांगला कनेक्टिंग आहे. MIDCमुळं रस्ते खूप चांगल्या पद्धतीने तिथं उभे राहिलेले आहेत.
तळेगाव दाभाडेमध्ये अशा बऱ्याच मोठमोठ्या इंडस्ट्रीज आहेत, तर त्याच्यापैकी तुम्ही कोणासोबत काम केलेलं आहे ते जरा सांगू शकाल का?
आता आल्फ इंजिनिअरिंग आहे, आमच्या संगू हायटेक आहे, हुंडाई स्टील आहे, हुंडाई मटेरियल आहे, कोमोस आहे, डोऑन आहे, अशा बऱ्याच कंपन्या आहेत, हायकूल आहे, याच्यासोबत आम्ही याच्यामध्ये कामं करतो आहे.
बरं. बरं. पण जेव्हा तळेगाव दाभाडेमध्ये येतात तेव्हा RMK त्यांना आधी माहीत असतं का तुम्ही अप्रोच होता, काय असतं?
बऱ्याचदा दोन्ही ह्याने आहे.
बरं.
ज्या लोकांना तळेगावात यायचं आहे तर मागे केलेल्या कामाची पोचपावती आम्हाला मिळते, त्यांना पहिल्यापासून RMK ग्रुपबद्दल माहिती असते.
हं. हं.
प्लस आम्ही जे उद्योग तळेगावात विचार करत नाही आहेत अशा उद्योगांवरती आम्ही जास्त फोकस करतो.
हं. हं.
मग जे उद्योग परराज्यात चालले त्याच्यामध्ये काही उद्योगमध्ये गुजरातमध्ये चाललेले होते, काही फॅक्टरीज ज्या आमच्याकडं आत्ता आहेत त्या गुजरातमध्ये चाललेल्या होत्या, काही चेन्नईमध्ये चालल्या होत्या, काही इतर काही राज्यांमध्ये चाललेल्या होत्या.
बरं. बरं. हं. हं. बरं.
त्यांना आम्ही इथं आणण्यासाठी जास्त प्रयत्न करतो.
तळेगाव दाभाडेला आकर्षित किंवा अट्रॅक्शन का आहे आणि तुम्ही ते कसं पटवून देता? काय स्ट्रेंथ आहे तळेगाव दाभाडेची?
तळेगावचं मूळ अट्रॅक्शन जर तुम्ही विचार केला, एक तर तळेगावला खूप ऐतिहासिक वारसा आहे, त्याच्यामुळे इथूनच्या ज्या मावळातल्या लोकांमध्ये जो खानदानीपणा आहे तो खूप चांगला आहे.
बरं. हं. बरं.
म्हणजे कुणी येणाऱ्याचं स्वागतच करतो, नवीन पाहुण्याचं स्वागतच होतं.
बरं.
म्हणजे आपल्या इथं तुम्ही बघसाल तर युनियनबाजी किंवा आलेल्या उद्योगांना त्रास देणं हा टक्का खूपच कमी आहे कम्पॅरेटिव्हली.
हं. हं. बरं. अच्छा.
तर तो एक महत्त्वाचा मुद्दा हे ठरतो. वातावरण हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा ठरतो, कारण वातावरण चांगलं असण्यामुळे तर जे ऑफिसर आहेत किंवा जे कामगार वर्ग आहे या सगळ्यांना राहण्यासाठी उत्तम अशी हवा, पाणी या ठिकाणी अवेलेबल आहे, त्यामुळं ते तळेगाव जास्त प्रेफर करतात.
हं. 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 बरं.
दुसरं इन्फ्रास्ट्रक्चर वाईज एक्सप्रेसवे खूप चांगला कनेक्टिंग आहे. MIDCमुळं रस्ते खूप चांगल्या पद्धतीने तिथं उभे राहिलेले आहेत.
हं.
ह्या सगळ्या बाजू आम्ही त्यांना पटवून देतो.
पण अनेकदा तुम्ही MIDCचा उल्लेख करता की MIDC म्हटलं की अनेकांना असं वाटलं तिथल्या स्थानिक राजकारणाचा त्रास, गावगुंडांचा त्रास किंवा दमबाजी, माथाडीसारखे अनेक उद्योग असतात. म्हणजे तळेगाव दाभाडेमध्ये अजिबातच नाही, असं कसं होऊ शकेल?
कधी तुम्ही कोणत्याही ऐतिहासिक ठिकाणी गेला तर तिथून नेहमी एक आपण म्हणतो ऐतिहासिक वारसा जो आहे तो रक्तात भिनला जातो.
हं. हं. बरं.
कोल्हापूरमध्ये गेला तर कोल्हापूरवाला माणूस तुम्ही पत्ता विचारलं ते आजही सांगतात की तो आलेल्या विचारलेल्या माणसाने ओळख असू नसो, तो घराच्या समोरच्या दारापर्यंत जाऊन सोडतो. एक तिचा एक ऐतिहासिक वारसा आहे, ती एक लिगसी आहे तिचा. ती लिगसी तळेगावला म्हणजे सरदार दाभाडेंमुळं असं जो प्रत्येकाच्या मनात जे बिंबलं गेलं आहे तो एक आहे याच्यामध्ये आहे.
त्यामुळे अशा प्रवृत्तींचा
तो नाही शक्यतो चुकीच्या पद्धतीने पैसे कमवणे हा टक्का इथे खूप कमी आहे. आणि कुणाकडेही काम मागायला जरी गेलं तरी तो 10 वेळा त्याचा फॉलोअप घेईल, पण आवाज फार कमी वेळा वाढला जातो. हा प्रकार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.